नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना आणि तुमचं स्वागत करते कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ फारच महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर कोणत्या शेतकऱ्यांना किती पीक विमा मिळणार आणि बत्तीस जिल्ह्यातील नेमकं किती जिल्ह्यातील हेक्टरी बत्तीस हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. दोन हजार तेवीस सालाच्या खरीप हंगामातील प्रलंबित पीक विमा नुकसान भरपाईचा प्रश्न गांभीर्याने लागला होता. तर ते शेतकरी मित्रांनो, या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण सहावी हप्ता स्वरूपात भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील खरीप हंगाम दोन हजार तेवीस प्रलंबित पीक विमा नुकसान भरपाई आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण सहावा हप्ता योजनेची सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईची रक्कम जिल्हानिहाय भरपाई वाटप बीड पर्यटनची विशेषता आंदोलनानंतर निर्णय, नुकसान भरपाईमुळे फायदे, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना, जिल्हा कृषी विभागाची जबाबदारी. शेवटची महत्त्वाची बाब, नुकसान भरपाईची रक्कम दोन हजार तेवीस खरीप हंगामात राज्यभरात सात पॉईंट सहाशे एकवीस कोटी रुपयांचा नुकसान भरपाईस मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यापैकी पाच पॉईंट चारशे एकोणसत्तर कोटी रुपये आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मात्र अहमदनगर, नाशिक, जळगाव, सोलापूर आणि सातारा जिल्ह्यातील नुकसान भरपाई अद्याप प्रलंबित होती. पण शेतकरी मित्रांनो, खरंच कोणाकोणाला आता पैसे भेटणार आहे आणि कोणाच्या खात्यामध्ये खरंच आजपासून जमा पण झालेले आहे. पण शेतकरी मित्रांनो, कापूस खरेदी सुरुवात, हमीभावाचे मिळाला एवढा बाजार भाव, जिल्हानिहाय भरपाई वाटप, जिल्हा रक्कम. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक सहा हजार पॉईंट पाच, अहमदनगर सात सात पॉईंट तेरा, जळगाव चारशे सत्तर, सातारा सत्तावीस पॉईंट त्र्याहत्तर, सोलापूर दोन पॉईंट सत्याहत्तर. बीड पलटण विशेषतः बीड विमा योजना महाराष्ट्रात बीड पलटण आधारित राबवली जाते. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने विमा कंपन्या फक्त शंभर टक्केपर्यंत नुकसान भरपाई देतात, त्यापैकी जास्त रक्कम राज्य सरकार देते. शेतकऱ्यांसाठी ही योजना फायदेशीर ठरत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अम आंदोलनानंतर निर्णय, स्वतंत्र भारत अपेक्षाने तीस सप्टेंबर रोजी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता ऑरिएंट इन्शुरन्स कंपन्यांनी प्रलंबित भरपाई मंजूर केली. प्रमा परि परिणामी दहा ऑक्टोबरपासून लाडकी बहीण सहावा हप्ता स्वरूपात रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागली. पण शेतकरी मित्रांनो, त्या नुकसान भरपाईमुळे फायदे नुकसानीची भरपाई मिळाल्या मिळाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. पुढील हंगामासाठी आर्थिक तयारी शक्य होईल. तर शेतकरी मित्रांनो, क कर्जाचा बोजा कमी होईल. शेतकऱ्यांसाठी नव्या नव्याने गुंतवणूक करता येईल. पण शेतकरी मित्रांनो, खरंच आज तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे हे जमा झालेले आहे आणि लवकरात लवकर तुम्ही आपले बँक खात्यामध्ये जाऊन आपले पैसे आले की नाही हे चेक करा. पण शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा.